महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं असता सध्या गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळच्या काही भागात, त्याचबरोबर नांदेड आणि लातूर, धाराशिवच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे. रायगड आणि रत्नागिरीच्याही काही भागात पावसाळी वातावरण तयार होत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा पुणे, सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ परिस्थिती आहे. मुंबई आणि परिसरात जोरदार पावसाच्या सरी रात्री झालेल्या आहेत. त्याचबरोबर आपण बघतो की विदर्भातील इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती आहे. बदलत्या पॅटर्ननुसार आपल्याला माहिती आहे की दरवर्षी मान्सून कुठल्याही तारखेला आला तरी मान्सून जवळपास 20 जूनपर्यंत फारसा सक्रिय नसतो, परंतु 20 जून नंतर सक्रिय होणारा मान्सून शेवटच्या आठवड्यात मुबलक बरसतो आणि बहुतांश पेरण्या ह्या जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये होतात. यावर्षी पेरण्या झालेल्या आहेत, परंतु पावसाचं प्रमाण अद्याप कमी आहे. आता एक मध्य भारतावर कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे आणि त्यामुळे विदर्भामध्ये आज बऱ्याच भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. कोकणातही पावसाचा प्रभाव राहण्याचा अंदाज GFS मॉडेलने व्यक्त केला आहे. पावसाच्या प्रमाणात मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं वाढ होण्याची शक्यता 23 तारखेला आहे. 24 तारखेला देखील विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज कायम आहे. विदर्भातील पावसाचा जोर काही अंशाने 25ला कमी होईल, कारण एक जे कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर आहे ते अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. तरी देखील मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा विरळ पाऊस होत राहणार आहे. कोकणात मात्र पावसाचं प्रमाण 25 तारखेला वाढेल. जेव्हा एक अरबी समुद्रात वादळी परिस्थिती सरकते तेव्हाच एक बंगालच्या उपसागरातून कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे आणि यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे. मुख्य पावसाचा जोर हा 27 तारखेला महाराष्ट्रात वाढताना दिसतोय. महाराष्ट्रातल्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये हे पावसाळी वातावरण असणार आहे. कोकणात अतिवृष्टी असणार आहे. आपण आज केवळ 7 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. दररोज आपण मॉडेलमधील 10 दिवसाचा अंदाज देत असतो, परंतु आज आपण केवळ 7 दिवसाचा अंदाज बघणार आहोत, कारण जास्तीत जास्त अंदाज बरोबर यावेत या दृष्टीने आपण 3 दिवसाचा अंदाज कमी करणार आहोत. आपण बघतो की 28 तारखेला संपूर्ण कोकणामध्ये अतिवृष्टी, मुसळधार पाऊस. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. स्कायमेटचाही आपण 7 दिवसाचाच अंदाज बघणार आहोत. विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आज पावसाचा अंदाज यामध्ये दिलेला आहे. दक्षिण कोकणातही पावसाचा अंदाज कायम आहे, म्हणजे जवळपास सर्वच कोकणाच्या जिल्ह्यांमध्ये आज जोरदार पाऊस असेल. उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं, मराठवाड्यातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं. या मॉडेलने विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाचा मोठा प्रभाव दाखवलेला आहे. 24 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. आपण बघतो की कोकणात पावसाचं प्रमाण 25 नंतर वाढायला सुरुवात होईल. महाराष्ट्रात इतरत्रही पावसाचं प्रमाण असणार आहे, म्हणजे उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण असू शकतं. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण 26 तारखेपासून वाढणार आहे. यामध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि संपूर्ण कोकणात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता असणार आहे. 27 तारखेला देखील महाराष्ट्रात काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये विदर्भ, मराठवाडा आणि कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 27 तारखेला मुसळधार पावसाची शक्यता या मॉडेलने दाखवली आहे. 28 तारखेला देखील हे वातावरण कायम असणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात स्कायमेटने तरी 26, 27, 28 मोठं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. आज 22 तारखेला मराठवाडा आणि विदर्भ, कोकण असं पावसाळी क्षेत्र राहण्याचा अंदाज आहे. 23 तारखेला मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ असं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. 24 तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र जे किंवा एक चक्राकार स्थिती जी महाराष्ट्रावर आहे तिचा परिणाम हा मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ आणि उत्तर कोकण असं होण्याचा अंदाज ECMWF मॉडेलने दिला आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, बीड, परभणी, नांदेडच्या काही भागात, पुणे जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर भागामध्ये पावसाची शक्यता आहे. कोकणातही पावसाचा प्रभाव असेल. ECMWF मॉडेलने मात्र महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण हे 25ला कमजोर होण्याचा अंदाज दिला आहे, कारण अरबी समुद्रामध्ये हे वातावरण सरकणार आहे. 26 तारखेपासून पुन्हा वातावरणात बदल होऊन महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल. दक्षिण कोकणात अतिवृष्टी किंवा मुसळधार पाऊस असेल.